नमस्कार, मी विशाल. आपण पाहताय Star Bulletin Times. Star Bulletin टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि आज आपण आंबेगाव तालुक्यातील पहाडदरा या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आपण मतदाराशी संवाद साधणार आहोत की उमेदवार कसा असावा. आता तो एकीकडून जिल्हा परिषदेकडून अरुण भाऊ असेल, दुसरा विवेकदादा असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंज हेही देखील इथे आहे, उभे राहिलेले आहे. नाही तर ठीक आहे, या ठिकाणी काही ग्रामस्थ आहे, आपण ग्रामस्थांशी थोडी चर्चा करणार आहोत की उमेदवार कसा असावा जिल्हा परिषदेचा. दादा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, पण इथला पण बाहेर आहे.
बरं, हा ठीक आहे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जवळच आलेली, येऊन ठेपलेली. इथून जिल्हा परिषदेला विवेकदादा असतील, अरुण भाऊ गिरे असतील आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटते?
आता काय झालंय, सगळं ओळखीचं आहे, त्यामुळं कोणचं नाव घ्यायचं आणि कुठं पांगवायचं का हो? हा?
नाही नाही, ते तर आहेच बरोबर आहे, पण तुमच्या इथे पहाडदरा गावामध्ये विकासाची कामं कोणी? निवडणूक म्हणलं, निवडणूक कशाच्या मुद्द्यावरती?
काम वळसे पाटील, वळसे पाटील.
विकासाच्या. वळसे पाटील. काय काय कामं केली अशी?
अहो, सगळी त्यांनीच केले. हे बंधारे वर बघितलं ना तिकडं, प्रत्येक दाऱ्याच्या वर बंधारा आहे.
हा हा हा. आणि सिमेंट कॉन्क्रीटचे रोड कोणी केले?
अहो, सगळंच वळसे पाटीलच.
आणि विवेकदादांनी काय केले?
विवेकदादांनी केला असेल थोडं, पण वळसे पाटीलच मेन का हो?
वळसे पाटील. बाबा, तुमची कुणाला पसंती?
आता आम्ही काय जे काम करतात आपले राष्ट्रवादीवाले आजपर्यंत तरी बाबा काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे.
म्हणजे तुमची पसंती विवेकदादांना.
विवेकदादा.
जर अरुण भाऊला संधी दिली तर करणार नाही का?
नाही नाही, आता संधी तर त्यांना होतीच की इथून पाठीमागे.
मग त्यांच्यावर का एवढे नाराज आहे अरुण भाऊ?
नाराज नाही, आता मत कुठं तरी एकच द्यायला पाहिजे ना.
बरोबर.
काय आता हे सत्य तर हे त्यामुळं चाललंय.
म्हणजे तुमची पसंती विवेकदादांना
पसंती सध्या तरी. तसं मी तर काय कुठल्या पक्षाचा नाही, पण जसं वारं चाललंय त्याप्रमाणे चालावं लागतं काय.
सध्या तरी. बरोबर. बरोबर. म्हणजे यांचा इथे विकास राष्ट्रवादीचा भरपूर दिसतोय.
हा, राष्ट्रवादी आहेच की पहिल्यापासून आहे.
दादा, तुमची कुणाला पसंती?
माझं ते काही मतच नाही इथं.
कुठे आले तुम्ही?
मी मनसर इथलेच आहे, पण बाहेर असतो मनसर.
इथलेच आहे का?
हे सगळी बाहेर गावची आहेत पण.
पण तुम्ही इथलेच ना?
आम्ही बाहेर गावचे.
म्हणजे बाहेर.
हा, पण मतदान माझं इथे.
ठीक. हे आपले सगळे बाहेरचे होते, म्हणजे मुंबईला राहणारे दिसतात. मग आज धामणीची जत्रा असल्या कारणामुळे इथे जत्रेला आलेली आणि आपण त्यांच्याशी पण संपर्क साधला होता. इथे काही पारावरती जुनी परंपरा सारखी इथे सगळी बसलेली माणसे, आपण त्यांच्याशी पण संपर्क साधणार आहोत की उमेदवार कसा असावा. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
इथलेच का?
हो.
जत्रेला नाही गेले?
जाणार आहे थोड्या वेळात.
बरं, आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच येऊन ठेपलेली, एकीकडून अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा असेल आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो?
आम्हाला तर विवेकदादा वळसे पाटीलच वाटतो, कारण गेले अनेक वर्ष साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमचा पहाडदऱ्यामध्ये या ठिकाणी कमीत कमी आता मागील 2 वर्षात 4 कोटी 50 लाख रुपयाची कामं या ठिकाणी आता झालेली आहेत, काही चालू आहेत. आणि विरोधकांकडून किंवा आतापर्यंत जो आता सगळे एकच पक्ष झाले होते जवळपास आपल्या तालुक्यात, परत आता विरोध तयार झालेला आहे. परंतु इथून मागच्याही विरोधामध्ये या गावामध्ये एक रुपयाचा सुद्धा निधी विरोधकांकडून भेटलेला नाही.
आणि जो काही कामं झालेली आहेत, आता करंटली जवळपास 4 कोटीची कामं या ठिकाणी चालू आहेत आणि झालेली आहेत आणि भविष्यातही ती कामं निश्चित बंटी पाटलांच्या माध्यमातूनच या ठिकाणी होणार आहेत याची आम्हाला शाश्वती आहे. एवढंच या ठिकाणी मी बोलतो.
दादा, इथं अशी कामं काय काय केलेली?
या ठिकाणी जवळपास सभामंडप मंजूर झालेला आहे, बऱ्याच ठिकाणी साखो पूल झालेले आहेत, अंतर्गत रस्ते झालेले आहेत, धामणीचा डांबरीकरण रस्ता असू दे, स्मशानभूमीचं शेड असू द्या, परत ठाकर वस्ती आता ही मोठी पाईपलाईन झालेली आहे. मागील काळामध्ये मेंगडेवाडून या ठिकाणी जवळपास 2 कोटी खर्च करून या ठिकाणी पाण्याची योजना झालेली आहे. ही सर्व कामे दिलीप पाटील असू, वळसे पाटील साहेब असू किंवा आढळराव, काही आढळराव दादांच्या माध्यमातून पण 1-2 कामं झालेली आहेत त्यावेळेस, परंतु ती काही कुठे दिसण्यासारखी नाही. परंतु कमीत कमी आता मागील 2 वर्षात 3 वर्षात जवळपास 4-4.5 कोटीची कामं या ठिकाणी एवढ्या छोट्याशा गावाला आम्हाला मिळालेली आहे. आणि एवढं छोटं गाव असून सुद्धा नेहमीच वळसे पाटलांनी आमच्या या पहाडदऱ्यावरती मोठी मोठी तालुक्यावर पदं दिलेली आहेत. सर्व काही या ठिकाणी व्यवस्थित चाललेले आहे. त्याच्यामुळं भविष्यात
ऐका ना, आता जर तुम्ही अरुण भाऊला संधी दिली तर अरुण भाऊ काही करणार नाही इकडे काही काम?
हे पहा, अरुण भाऊ काय झालंय माहितीये का, सारखं इकून जा तिकून जा, इकून जा तिकून या, याच्यामध्ये काय होतंय, लोक थोडं जरा मग वेगळा संभ्रम तयार केला जातोय. अरुण भाऊला निवडून याच्या मागे पण दिलेलं होतं, असं दिलेलं नाही असं नाही, याच जनतेने दिले, काय वेगळी जनता नाही. परंतु त्यावेळेस जरी काळ असेल तरी दादाची अरुण भाऊची जी कामं आहेत ती कामं काय आम्हाला दिसली नाही, ज्या पद्धतीने दिसायला पाहिजे त्या पद्धतीने कामं दिसली नाही.
ते अरुण भाऊ इकडे येतात का कधी पाटधाऱ्यामध्ये?
अरुण भाऊ असतात कधीतरी एखाद्या मैतीला किंवा दसऱ्याला आलेले आहेत, असं काही एक पण काम नाही या गावात.
त्यांचे काही काम वगैरे? तुम्हाला योग्य उमेदवार अरुण भाऊ वाटत नाही?
नाही.
ठीक आहे, दादा बोलले अरुण भाऊ आम्हाला काही योग्य उमेदवार वाटत नाही. इथे काही बसलेले, आपण यांच्याशी थोडी चर्चा करूया. दादा,
मी पाहुणा आहे इथं.
पाहुणे आहे का? दादा, तुम्ही इथलेच का?
नाही, पाहुणे.
तुम्ही मुंबईला असे मतदान तिथलेच असेल ना?
मी मुंबईला असतो.
वोटिंग?
आहे ना.
मग आता निवडणूक जवळच आलेली जिल्हा परिषद, एकूण अरुण भाऊ असतील, विवेकदादा असतील आणि भाजपचा नवीन चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटते?
मग सगळेच आहेत योग्य उमेदवार. कोण वाटतोय? अरुण गिरे वाटतो. त्याला काय?
इकडे काय काय काम आहे अरुण भाऊ?
ते मला नाही सांगता येत, मी जास्त इथं राहत नाही, कामाचे नाही ते मला विचारायचं.
म्हणजे तुम्हाला योग्य
पण हा योग्य उमेदवार, अरुण बी योग्य उमेदवार आहे.
अरुण भाऊ तुम्हाला योग्य वाटते? तुम्हाला अरुण भाऊ वाटतात. दादा, इथलेच का?
नाही नाही, मी बाहेरच आहे.
तुम्ही बाहेरचेच.
मी बाहेर.
हे इथे बाबा बसले, आपण थोडी बाबाशी थोडी चर्चा करूया. जाणकार जाणकार जर म्हणले तर बाबा, मग त्यांना राजकारणातलं सर्व माहित असतं की कामं कोणी गेली कोणी नाही. तर आपण थोडी बाबाशी थोडी चर्चा करूया. बाबा नमस्कार.
नमस्कार.
जत्रेला नाही गेले का?
जत्रेला गेलो गाडं बघाय काल.
गाड बघाय गेलते का?
हा.
बघितले ना?
बघितलं हो.
मग आज जायचं का नाही?
आज नाही जायचं.
इकडे का? आता जिल्हा परिषद निवडणूक येऊन ठेपलेली जवळच. एकूण अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
हा.
तुमची पसंती कोणाला असेल? योग्य उमेदवार कोण वाटतो योग्य?
माझ योग्य किरण वाळून.
वाळून, अंकिताताई वाळून हे पंचायत समिती गणामधून उभे आहे.
हा.
आता इथं विवेक दादा उभे आहे जिल्हा परिषदेला, इकडून किरण भाऊ वाळुंजे, अरुण भाऊ गिरे.
हा.
ते काम कोणाची पाटदाऱ्यामध्ये?
कामाचं मला काय सांगता याच्यात हो? मी 4-5 वर्षाचा जागेवर बसून आहे.
तुमची पसंत अंकिता ताईला आहे.
हा.
ठीक आहे, बाबांची पसंती आहे अंकिता ताईला. आपण बाबाशी थोडी संवाद साधूया. बाबा कुठे गेलते?
गेलतो रानात गेलतो.
जत्रेला गेलते का नाही?
गेलतो काल.
गाड्या वगैरे बघितलं का?
गाड्या बघितल्या.
बरोबर. आता जिल्हा परिषद निवडणूक येऊनच ठेपलेली जिल्हा परिषदेची, अरुण भाऊ गिरे उभे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल, तर तुमची पसंती कोणाला असेल? नाही नाही, आपली निवडणूक जर म्हणली, निवडणूक कशाच्या मुद्द्यावरती? विकासाच्या मुद्द्यावरती. मग हा, मग तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटते? विवेकदादा की अरुण भाऊ?
आपल्या मनात आहे बोलायचं ते काय नाही काय
हा, काम इथं काम कोणाची? काम पाटदाऱ्यामध्ये
आपण गाड्याला मत देणार.
गाड्याला
हा.
आणि अरुण भाऊला का नाही?
हा, आता चाललंय पहिले कोण
किती वर्षापासून देत आहे गाड्याला मग?
देतो मी. जसं 9-10 वर्ष मी गाड्याला देतो, आपण नाही कोणी कधी.
पहिल्यापासून गाड्याला
हा, देवापाशी उभा राहिले.
देवापाशी उभे राहिले.
हा.
ठीक आहे, चला. बाबा म्हणतात गाड्याला पसंती. चला तर अजून तिकडे काय आहे बघूया. कार्यकर्ते पण आहे तिथे डेअरीवरती, आपण जाऊन पाहूया की तुमची पसंती कुणाला असेल, योग्य उमेदवार. आणि हे पहाडदरा जर गाव पाहिलं, एक छोटस गाव आहे, छोट्याशा एक कुशीमध्ये बसलेलं गाव आहे. तर आपण थोडी इकडे यांच्याशी चर्चा करून पाहू की योग्य उमेदवार कसा असावा. इथे पाटदारापाशी, इथे दूध डेअरीपाशी आपण थोडीशी चर्चा करूया थोडी. चला, इथे जाणकार व्यक्ती, आपण जाणकार व्यक्तीशी थोडीशी जाणून घेऊया की उमेदवार कसा असावा. बाबा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा.
हा, इथं.
जत्रेला गेलते का नाही?
जत्रा बित्रा मग आता गावची यात्रा केलीच पाहिजे ना, देवाला जायला पाहिजे.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक जवळच येऊन ठेपलेली. एकीकडून अरुण भाऊ वगैरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, मग इथे तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो?
आता हे वळसे पाटीलच योग्य वाटतं ना.
काय काय कामं केली अशी?
आता ते सर्व काय विकास त्यांचाच आहे ना, त्यांनी केलेलं आहे, भरपूर केले आमच्यासाठी.
मग असं अरुण भाऊला जर तुम्ही संधी दिली तर अरुण भाऊ करणार नाही का?
ते आता पुढचं नाही सांगता येत आम्हाला. आता ते काय फक्त आम्हाला झालेल्या भूमिका आम्हाला दिसते ते आम्ही सांगतो तुम्हाला.
पुढचं काय आम्ही शेतकरी माणसं नाही का,
पुढचं काय सांगू शकतो, आज आहे उद्या नाही असं आहे ना.
ठीक.
आम्ही शेतकरी माणसं ना राजकारणी ना काही, पुढचं काय सांगता येत मग आता?
तुम्हाला कोण योग्य उमेदवार वाटतो?
नाही नाही, वळसे पाटील.
वळसे पाटीलच. इथे पाटदऱ्यामध्ये सगळी काही साहेबांचीच माणसं आहे का?
कामच सगळी केल्या त्यांनी, साहेबांची काय केल्या काम होई, साहेबांचा काय हिसाब येतो?
नाही नाही, आता
अहो, आमच्या शेतीला रस्ते डांबरी साहेबांचंच आहे.
हा.
मग आम्ही काय आणखीन काय काय करायचं?
त्याची साहेबांनी कामे केली, विवेक दादाला चांगला भरभरून प्रतिसाद भेटेल 100%.
हो, भेटणार. 100%.
आणि अरुण भाऊला संधी दिली तर?
आमचं मनच नाही. <laughs> नाही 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 आमचं.
का बरं अरुण भाऊवर तेवढे का नाराज? तुम्हाला कोण वाटतं योग्य उमेदवार?
बहुतेक विवेक दिला आता.
विवेक दादाच. अरुण भाऊ?
अरुण भाऊचं कसं वारं जरा कमी आहे ना इकडं.
काय काय
वारं म्हणजे का कमीच आहे ना तसं.
कमी आहे का? तर चला इथे सगळे विवेक दादाची जरा फॅन फॉलोइंग इकडे तगडीच दिसते. विवेक दादाला पसंती पण खूप दिसते इथून. चला तर आपण इथे पाहूया अजून ग्रामस्थ यांचे जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच ना?
हो.
जत्रेला गेलते का नाही?
हो, काल 2 दिवस यात्रा जोरात आहे.
तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक येऊनच ठेपलेली. जिल्हा परिषदेला एक अरुण भाऊ वगैरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंज उभे, तर तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो?
आता सर्वांगीण सगळ्या विकासाच्या दृष्टीने जर पाहिलं तर आपल्या तालुक्यामध्ये आपले आमदार, लाडके आमदार वळसे पाटील आहेत आणि वळसे पाटलांच्या देखरेखीखाली जर विवेकदादा जर इलेक्शनमध्ये निवडून आले तर ते कधी फायदेशीर ठरणार आहे.
काय काय काम आहे इकडे?
भरपूर करण्यासारखी काम आहेत, जसे रस्ते आहेत, कुठे तलाव वगैरे आहेत, बऱ्याच काही काही अशा गोष्टी आहेत की पूल वगैरे, साखव पूल येते, या गोष्टी
दादा, जर तुम्ही जर अरुण भाऊला एकदा संधी दिली तर अरुण भाऊ काय काय अरुण भाऊ काम करणार नाही?
करू शकतील, पण त्याला विषय असा आहे की आज दिलीप वळसे पाटलांच्या अंडर जी कामं होणार आहेत ती कधी कम्पॅरिझनमध्ये जास्तच होणार आहे. त्यामुळं अरुण भाऊपेक्षा विवेक वळसे पाटलांना जास्त मतं पडतील असं मला वाटतं.
पसंती दादा इथलेच का?
इथलेच.
तुमची पसंती कोणाला असेल?
आता काय झाले, पहिल्यापासून आम्ही येत ना साहेबांच्या पाठीशीच आहे. जसं आमचं मतदान आले तेव्हापासून हे बाकीची कोणाला आम्ही देत नसतो. हे कसे ते फेराफेरीची असते ती, त्याच्यामुळे आम्हाला त्यांचा विश्वास नाही.
कोणच्यावर विश्वास नाही?
आमचा हे बाकीचे आहे ना, कोणतं नाव नाही घ्यायचं आपल्याला, पण साहेबांशिवाय आम्हाला साहेब दुसरा पर्याय नाही दुसरा काही.
अशी साहेबांनी काय काय कामं केलेत नक्की?
अहो लई कामं आहेत, काम सांगायचं उक्तीच नाही ती फार.
हे सगळी साहेबांनीच केलेत.
हा, साहेबांनीच केलेली आहेत, दुसरं इथं कोणीच नाही केलं काही.
आणि अरुण भाऊला जर संधी दिली तर अरुण भाऊ इथं काम करणार नाही का?
काय आता त्यांचं काय त्यांच्या मनाला माहिती आहे, आम्हाला सांगता येतं. आपण आम्ही अजून त्यांना कोणाला केलंच नाही, आम्ही साहेब सोडून देणारच नाही कोणाला.
याचा विवेक दादाला फायदा 100%.
100% होणार आणि ते येणारच.
पाहू शकता इथे दादा म्हणतात अरुण भाऊला, अरुण भाऊची तर कामच नाहीये आणि विवेक दादांचे त्यांचे भरभरून काम आहे. इथे विवेक दादा इथे तुम्हाला पाटदाऱ्यामध्ये भरभरून प्रतिसाद भेटतो, इथे लक्ष ठेवा. आणि अरुण भाऊला इथे काही पसंती दिसत नाहीये. त्याला तर अजून काही डेअरीपाशी कार्यकर्ते बसलेले आहे. आपण त्यांच्याशी थोडेसे नाही का संवाद साधणार आहोत की उमेदवार कसा असावा. इथे थोडे काही जाणकार बाबा बसलेले, आपण बाबाशी थोडा संवाद साधू की उमेदवार कसा असावा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हा, इथलंच आहे.
जत्रेला गेलते का नाही?
गेलतो ना काल.
बरं, आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक येऊनच ठेपलेली जवळ. एकूण अरुण भाऊ गिरे असतील, विवेकदादा वळसे पाटील असतील आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुमची पसंती कोणाला असेल?
विवेक वळसे पाटलांना.
का बरं?
त्यांनी कामं केले तिथं सगळे. हे शाळेचं काम पाहू काय, शाळेची नवीन इमारत आहे.
अशी काय काय कामं केली?
परत आमचा हा परत आमच्या आंबाबाईच्या मंदिराचं ते मंडपाचं काम चाललेलं आहे मोठं.
समोरची.
वाघाच्या दऱ्यात तलावाचं काम झालंय. कुरकुट दऱ्याचं करावं तलावाचं काम चालू आहे. आणि इथून वरच्या तलावापासून वाघाच्या दऱ्याच्या तिथून तर पर इकडे खालती दामणीच्या शिवपर्यंत सगळे बांधारे वाड्यावर त्यांनीच केलेले आहे.
येत असतात का इकडे?
हा, येतात ना, येतात ना.
आणि जर अरुण भाऊला जर संधी दिली तर अरुण भाऊ करणार नाही?
नाही नाही, ते काय थापाड्या माणूस येतो.
असे काय थापडे मारतील?
थापड्या माणूस ते तुम्हाला सांगतो, 5 वर्ष कुठे गेले ते. आता 6 महिन्यापूर्वी जेव्हा आरक्षण तेव्हा ते उगावले आणि इकडून तिकडून तिकडून इकडं त्यांचा कुठं एका जागेवर नाहीत ना ते. माणूस स्थिर पाहिजे.
मग अरुण भाऊवरती एवढे का नाराज, एवढे का नाराज?
नाही, नाराजीचं नाही काही, पण ते माणूस पसंत नाही आपल्याला. ते त्यांचं आता आम्ही मस्त ऐकून आहे पहिलं त्यांनी शिक्षकांच्या बदल्यांमध्ये पैसे खाल्ले हे ते, मग ते काय करप्ट माणूस आहे, आपल्याला नाही आवडत.
तुम्हाला अरुण भाऊची पसंती नाही. दादा म्हणतात की आम्ही विवेकदादांना पसंती दिलेली आणि इथं बाबाशी थोडे संवाद साधू. बाबा नमस्कार.
नमस्कार.
इथलेच का?
हे चालले.
जत्रेला गेलते का नाही धामणीच्या?
बरं आहे का? 2 दिवस आमच्याच गावची जत्रा.
गाडी वगैरे बघितले का नाही?
बघितले.
आता निवडणूक जवळच येऊन ठेपलेली. एकूण अरुण भाऊ गिरे असेल, विवेकदादा वळसे पाटील असेल आणि भाजपचा नवीनच चेहरा किरण भाऊ वाळुंजे, तर तुम्हाला योग्य उमेदवार कोण वाटतो?
वळसे पाटीलच, विवेक दादा.
इथे काय सगळी पारदारेमध्ये सगळी काय साहेबांचीच माणसं आहे का?
नाही, साहेबांचीच माणसं आहेत, कामच आहे साहेबांची इथं.
हो. अहो, आता मी तिथून इथपर्यंत तेचपर्यंत सगळी साहेब साहेब म्हणतात, कोणीच दुसऱ्या उमेदवाराला योग्यच बोलत नाही.
नाही, आम्ही साहेबाचीच माणसं आहेत. कामच केलेली तशी आमच्या गावामध्ये.
जर अरुण भाऊला संधी जर एकदा दिली तर करणार नाही?
अरुण भाऊ बस, आता अरुण भाऊ पाहिलं की साहेबांकडून इकडे तिकडे तिकडून इकडे सारखं पळत राहते ते. काय तशी माणसं काय कामं करणार आहेत?
एवढी का नाराजी अरुण भाऊ?
नाराजीचा विषय नाही.
हा.
पहिल्यापासून आहेत ना ते. आता इकडं होती काही टायमाला, काही टायमाला तिकडे गेली, परत इकडे आली.
बर. हा.
फक्त ते फक्त स्वतःसाठीच आपले ते पळतात, बाकी काय नाही ते करू शकत.
मग अरुण भाऊ इकडे कधी येतीच नाही का?
यायला मग ते सारखे चकरा मारतात.
हा.
पण ते फक्त कायच्यासाठी आता इलेक्शन आले म्हणून चकरा मारतात, बाकी का नाही नाही.
इथून माग कधी आलेच नाही का? म्हणजे बाबांची पसंती विवेकदादांना, अरुण भाऊला नाहीये. तर चला, camera person Shubham sir, star bulletin times, Pahadara.